माझे नाव श्रेया परमेश्वर उंदरे. मी आता 6वी शिकते. माणूस आपल्याला मिळालेल्या अवयवांची विशेष माहिती घेत असतो. कान, नाक, डोळे हे अवयव नीटनेटके व व्यवस्थित ठेवले तर माणूस आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकतो. त्यामुळे हे अवयव जपण्यासाठी आपण नेहमी सातत्याने प्रयत्नशील असतो. सर्व अवयवांपेक्षा सर्वात महत्त्वाचा व सर्वात संवेदनशील अवयव म्हणजे आपले डोळे. डोळे ही सजीवांना, त्यातही मानवाला मिळालेली एक देणगी आहे. ही देणगी सर्वांनाच नव्हे तर जन्मतःच आंधळे असणे किंवा अपघाताने अंधत्व येणे अशा व्यक्ती सृष्टीच्या सौंदर्याचा लाभ घेऊ शकत नाही. परंतु आज विज्ञानाने केलेल्या प्रगतीच्या आधाराने आपण एका व्यक्तीची दृष्टी दुसऱ्या एका अंध व्यक्तीला देऊन त्याचे जीवन प्रकाशित करू शकतो. अशा या वैदिक क्षेत्रातील प्रक्रियेला नेत्रदान असे म्हटले आहे. नेत्रदानाविषयी लोकांमध्ये कमालीचे समज गैरसमज झाले आहेत ते आपण पाहतो. हे गैरसमज दूर करण्यासाठी सरकारी उपयोजना बरोबरच सामाजिक संस्था देखील पुढे येत आहेत, जसे आज आपण इथे एकत्र जमलो आहोत. नेत्रदान हे माणसाच्या मृत्यूनंतर होत असल्यास अंध व्यक्तीला नेत्रदान करून आपण त्याच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश आणू शकतो. नेत्रदानाची प्रक्रिया फारशी गुंतागुंतीची नाही. त्यासाठी व्यक्तीने जिवंतपणे नेत्रदानाची लेखी स्वरूपात इच्छा व्यक्त केली पाहिजे. नेत्रदान हे माणसाच्या मृत्यूनंतर 6 तासाच्या कालावधीपर्यंत होणे गरजेचे आहे. तेव्हा व्यक्तीच्या नातेवाईकांनी तात्काळ नेत्रपेढीत संपर्क साधून नेत्रदानाविषयी कळवले पाहिजे. राज्यात 9 लाखापेक्षा जास्त व्यक्ती नेत्रहीन आहेत. शेवटी एवढे सांगू इच्छिते की जगता जगता रक्तदान, जाता जाता अवयवदान आणि गेल्यानंतर नेत्रदान.
इयत्ता 7वी श्रुती पवार.